मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्रातील कोणते जिल्हे सर्वाधिक लोकसंख्या असलेले आहेत? दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित वाढीच्या दरानुसार दोन हजार पंचवीससाठी अंदाजे आकडेवारी बघूयात. इतिहास आणि उद्योगाचं महत्त्वाचं केंद्र छत्रपती संभाजीनगर एकोणपन्नास लाख लोकसंख्येसह दहा नंबरवर येतो. महालक्ष्मी देवीचे मंदिर आणि गुळ उत्पादन प्रसिद्ध कोल्हापूर चव्वेचाळीस लाख लोकसंख्येसह नऊ नंबरवर येतो. केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा जळगाव अठ्ठेचाळीस लाख लोकसंख्येसह आठ नंबरवर येतो. कापड गिरण्यांचे शहर सोलापूर पन्नास लाख लोकसंख्येसह सात नंबरवर येते. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर बावन्न लाख लोकसंख्येसह सहा नंबरवर येतो. संत्र्यांचे शहर नागपूर सत्तावन्न लाख लोकसंख्येसह पाच नंबरवर येतो. द्राक्षांचा आणि कुंभमेळ्याचा गड नाशिक पंच्याहत्तर लाख लोकसंख्येसह चार नंबरवर येतो. महाराष्ट्राची राजधानी मुंबई उपनगर शहाण्णव लाख लोकसंख्येसह तीन नंबरवर येतो. शिक्षणाचं माहेरघर पुणे एक पॉईंट अठ्ठावीस कोटी लोकसंख्येसह दोन नंबरवर येतो आणि सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा ठाणे एक पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी लोकसंख्येसह एक नंबरवर येतो.